सिराज दुर्दैवीरित्या बाद झाल्याने भारताने सामना गमावला आणि या बयेने विकेट. भारत आणि इंग्लंड यांच्यात लॉर्ड्सवर खेळल्या गेलेल्या तिसऱ्या कसोटी सामन्यात सामना रोमांचक स्थितीत असताना सिराज दुर्दैवीरित्या बाद झाला आणि भारताने सामना गमावला. ब्रिटनचे किंग चार्ल्स तीन यांनी टीम इंडियाची भेट घेतल्यावर गिलसोबत गप्पागोष्टी करताना सिराजची विकेट दुर्दैवीरित्या पडली असे म्हटले होते. तसं पाहिलं तर क्रिकेटला अनिश्चिततेचा खेळ म्हटल्या जाते. या खेळात कधी नाव पाण्यावर तर कधी पाणी नावेत असा प्रकार पाहायला मिळतो. रत आणि इंग्लंड यांच्यातील लॉर्ड्सच्या मैदानातील तिसरा कसोटी सामना चांगलाच रंगतदार झाला. या सामन्यात मोहम्मद सिराजच्या रूपात टीम इंडियाने जी शेवटची विकेट गमावली त्याची चर्चा थेट ब्रिटनच्या राजघराण्यापर्यंत पोहोचली. ब्रिटनचे किंग चार्ल्स यांनी टीम इंडियाची भेट घेतल्यावर गिलसोबत गप्पागोष्टी करताना सिराजची विकेट दुर्दैवीरित्या पडली असे म्हटले होते. त्यात आता आणखी एका विकेटची भर पडली. भारत-इंग्लंड महिला वन डे मालिकेतील पहिल्या सामन्यात हरलीन देओल हिने रन आऊटच्या रूपात विकेट गमावल्याचे पाहायला मिळाले. आता तिची विकेट सोशल मीडियावर चर्चेचा विषय ठरत आहे. नेमकं काय घडलं जाणून घेऊयात सविस्तर. भारत-इंग्लंड महिला संघातील तीन सामन्यांच्या वन डे मालिकेतील पहिला सामना साउथहॅम्प्टनच्या the rose bowl मैदानात खेळवण्यात आला. या सामन्यात हरलीन देओल दुर्दैवीरित्या रन आऊट झाल्याचे पाहायला मिळाले. धावा घेण्यासाठी तिने योग्य कॉल केला. एवढेच नाही तर स्टंपवर डायरेक्ट थ्रो होण्यापूर्वी ती क्रीजमध्येही पोहोचली होती. तरी तिला रन आऊट होऊन पॅव्हेलियनमध्ये परतावे लागले. कारण चेंडू स्टंपवर लागला त्यावेळी हरलीन देओलची बॅट अन् पाय दोन्ही हवेत होते. इंग्लंडच्या संघाने दिलेल्या दोनशे साठ धावसंख्येचा पाठलाग करताना हरलीन देओल तिसऱ्या क्रमांकावर फलंदाजीला आली. बाविसाव्या षटकात चार्ली डीनच्या गोलंदाजीवर हरलीन हिने मिड ऑनच्या दिशेला चेंडू टोलावला. चेंडू मारल्यावर एका धावेसाठी तिने क्रीज सोडले. नॉन स्ट्राईक एंडला ती सुरक्षित पोहोचली असे वाटत होते. पण रिप्लेमध्ये तिची बॅट अन् पाय दोन्ही हवेत असल्याचे दिसून आले. क्रिकेटमध्ये धाव घेताना जी बेसिक गोष्ट पाळायची असते तेच ती विसरली अन् याची किंमत तिला आपल्या विकेटच्या रूपात मोजावी लागली. धाव पूर्ण करीत असताना बॅटर्सने बॅट जमिनीवर घासत क्रीजमध्ये पोहोचावे हा एक बेसिक नियम आहे. हरलीन हिने चौवेचाळीस चेंडूंचा सामना करताना सत्तावीस धावांची खेळी केली. या खेळीत तिने चार चौकार मारले. Bureau report, England.